चरित्रे महान संगीत तज्ञांची या अंतर्गत आज आपण गायिका लता मंगेशकर यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. लता मंगेशकर यांचा जन्म हेमा मंगेशकर म्हणून अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी झाला. या एक भारतीय गायिका आणि संगीतकार होत्या. भारतातील सर्वात महान आणि प्रभावशाली गायकापैकी एक म्हणून त्यांना मोठ्या प्रमाणावर गणले जाते. भारतीय संगीत क्षेत्रामध्ये सात दशकांच्या कारकिर्दीतील योगदानासाठी त्यांना भारतीय गानकोकिळा आणि क्वीन ऑफ मेलडी यासारख्या पदव्या मिळाल्या. त्यांचे टोपण नाव लता दिदी. जन्म इंदूर, मध्य प्रदेश. मूळ गाव मंगेशी, गोवा. आई शुद्धमती मंगेशकर, माई मंगेशकर. वडील मास्टर दीनानाथ मंगेशकर. बहिणी आशा भोसले, उषा मंगेशकर, मीना खडीकर. भाऊ हृदयनाथ मंगेशकर असून गुरु दीनानाथ मंगेशकर. लता दिदींनी तब्बल छत्तीस पेक्षा जास्त भारतीय भाषामध्ये आणि काही परदेशी भाषामध्ये गाणी ध्वनिमुद्रित केली होती. त्या प्रामुख्याने हिंदी व मराठीमध्ये गात होत्या. त्यांना त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये अनेक पुरस्कार आणि सन्मान मिळाले. एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार व दोन हजार एक मध्ये भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आला. हा सन्मान मिळवणाऱ्या सुब्बुलक्ष्मीनंतर त्या दुसऱ्या गायिका आहेत. दोन हजार सात मध्ये फ्रान्स सरकारने त्यांना फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार the legion of honour याने सन्मानित केलं. त्यांना तीन राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, पंधरा बंगाल फिल्म जर्नलिस्ट असोसिएशन पुरस्कार, चार फिल्मफेअर पुरस्कार, फिल्मफेअर जीवन गौरव पुरस्कार आणि इतर बरेच पुरस्कार मिळाले. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये लंडनच्या रॉयल अल्बर्ट हॉलमध्ये सादरीकरण करणाऱ्या त्या पहिल्या भारतीय होय. लताला पाळण्यातले नाव हृदया. पहिले संगीताचे धडे आपल्या वडिलांकडूनच मिळाले. वयाच्या पाचव्या वर्षी त्यांनी वडिलांच्या संगीत नाटकामध्ये बालकलाकार म्हणून कामाची सुरुवात केली. संगीत क्षेत्रातील अलौकिक स्वरांनी त्यांना त्यांनी जगाला मोहिनी घातली. त्यांच्या आवाजाने अनेक गाणी अजरामर झाली. त्यांचे बालपण सांगलीत गेले. नाटककार, गायक, संगीतकार दीनानाथ मंगेशकर यांच्या घरी लता दिदींचा जन्म झाला. मंगेशकर कुटुंबीय मूळचे गोव्याचे.
त्यांचे मूळ आडनाव नवाथे. सांगली येथे दीनानाथ मंगेशकर यांनी मास्टर ही पदवी प्राप्त झाली. लता दिदी सांगलीतील सध्याच्या मारुती चौकातील दांडेकर मॉलच्या जवळील अकरा नंबरच्या सरकारी शाळेत आपल्या लहान भावंडासह शाळेत शिकायला जात. एक दिवस लहानगी आशा रडू लागली तेव्हा एका शिक्षकांनी छोट्या लताला खूप रागावले. तेव्हापासून लता दिदींचे शाळेत जाणे बंद झाले. तेव्हा एक शिक्षक घरी येऊन त्यांना शिकवत असे. नंतर काही काळाने मंगेशकर कुटुंबाने सांगली शहर सोडले. लता मंगेशकर यांची हरिपूर रस्त्यावरील बागेतील गणपतीवर फार श्रद्धा होती. त्यामुळे त्या कोल्हापूरला जात असताना नेहमी त्या गणपतीचे दर्शन घ्यायच्या. एकोणीसशे बेचाळीस मध्ये लता अवघ्या तेरा वर्षाचे असताना वडील हृदयविकाराने वारले. तेव्हा मंगेशकरांचे एक आप्त तसेच नवयुग चित्रपट कंपनीचे मालक मास्टर विनायक यांनी लताबाईंना गायिका आणि अभिनेत्री म्हणून कामाचा प्रारंभ करून दिला. लताने नाचूया गडे, खेळू सारी मनी हाऊस भारी हे सदाशिव नेवरेकरांनी बसवलेले गाणे वसंत जोगळेकरांच्या किती हसाल या मराठी चित्रपटासाठी गायले. हे गाणे चित्रपटातून वगळले गेले. मास्टर विनायकनी लताबाईंना नवयुग यांच्या पहिली मंगळागौर या मराठी चित्रपटात एक छोटी भूमिका दिली. या चित्रपटात त्यांनी नटली चैत्राची नवलाई हे दादा चांदेकरांनी स्वरबद्ध केलेले गीत गायले. एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये जेव्हा मास्टर विनायकांच्या कंपनी कार्यालयाचे स्थानांतर मुंबईत झाले तेव्हा लताबाई मुंबईला आल्या. त्या उस्ताद अमानत अली खान भेंडी बाजारवाले यांच्याकडून हिंदुस्थानी शास्त्रोक्त संगीत शिकू लागल्या. त्यांनी वसंत जोगळेकरांच्या आपकी सेवा में या हिंदी चित्रपटासाठी पा लागू कर जोरी हे गाणे गायले. दत्ता डावजेकर हे त्या गाण्याचे संगीतकार होते. लता आणि आशा यांनी मास्टर विनायकांच्या पहिल्या हिंदी चित्रपटात बडीमा या नावाचा चित्रपट नूरजहां बरोबर छोट्या छोट्या भूमिका केल्या. त्या चित्रपटात लताने माता तेरे चरणों में हे भजन गायले. मास्टर विनायकांच्या दुसऱ्या हिंदी चित्रपटाला सुभद्रा नावाच्या ध्वनिमुद्रणाच्या वेळेस लताबाईंची ओळख संगीतकार वसंत देसाई यांच्याशी झाली.
एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताच्या फाळणीनंतर उस्ताद अमानत अली खान भेंडी बाजारवाले यांनी नवनिर्मित पाकिस्तानला देशांतर केले. तेव्हा लता दिदी अमानत खां देवासवाले यांच्याकडे शास्त्रोक्त संगीत शिकायला गेल्या. उस्ताद बडे अली खान साहेबांचे शिष्य पंडित तुलसीदास शर्माकडूनही लताबाईंना तालीम मिळाली. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये मास्टर विनायकांच्या मृत्यूनंतर संगीतकार गुलाम हैदरांनी लताबाईंना मार्गदर्शन केले. त्या काळात हिंदी चित्रपटामध्ये नूरजहाँ, शमशाद बेगम आणि जोहराबाई अंबालेवाली यासारख्या अनुनासिक आणि जड आवाज असलेल्या गायिका जास्त लोकप्रिय होत्या. गुलाम हैदरांनी लताजींची ओळख तेव्हा शहीद ह्या हिंदी चित्रपटावर काम करीत असलेले निर्माते शशीधर मुखर मुखर्जींशी केली. पण मुखर्जींनी लताचा आवाज अतिशय बारीक म्हणून नाकारला. तेव्हा हैदरांचे थोड्या रागात उत्तर होते, येणाऱ्या काळात निर्माते आणि दिग्दर्शक लताचे पाय धरतील आणि आपल्या चित्रपटासाठी गाण्याची याचना करतील. हैदरांनी लता दीदींना मजबूर ह्या चित्रपटात दिल मेरा तोडा हे गाणे म्हणण्याची मोठी संधी दिली. सुरुवातीला लता आपल्या गाण्यात तेव्हाच्या लोकप्रिय असलेल्या नूरजहाँचे अनुकरण करीत असत. पण नंतर लताने स्वतःच्या गाण्याची एक आगळी शैली बनवली. त्या काळात हिंदी चित्रपटातल्या गाण्यांचे गीतकार प्रामुख्याने मुस्लिम कवी असत. त्यामुळे गाण्याच्या भावकाव्यात भरपूर उर्दू शब्द असत. एकदा सुप्रसिद्ध अभिनेता दिलीप कुमार यांनी लताच्या हिंदी हिंदुस्थानी गाण्यातील मराठी उच्चारासाठी तुच्छतादर्शक शेरा मारला. तेव्हा लताने शफी नावाच्या मौलवीकडून उर्दू उच्चारांचे धडे घेतले. लोकप्रिय लोकप्रिय चित्रपट महल चे आएगा आनेवाला हे गाणे लताच्या कारकिर्दीला एक महत्त्वाचे वळण देणारे ठरले. गाण्याचे संगीतकार खेमचंद प्रकाश होते व चित्रपटात गाणे अभिनेत्री मधुबालाने म्हटले होते. एकोणीसशे पन्नासच्या दशकात लताने ज्या संगीत दिग्दर्शकांनी स्वरबद्ध केलेली गाणी गायली अशा नामांकित संगीतकारांची नावं: अनिल विश्वास, शंकर जयकिशन, नौशाद, सचिन देव बर्मन, सी रामचंद्र, हेमंत कुमार, सलील चौधरी, खय्याम, रवी, सज्जाद हुसेन, रोशन, मदन मोहन, कल्याणजी आनंदजी, मास्टर कृष्णराव, वसंत देसाई, सुधीर फडके, हंसराज बहल, उषा खन्ना, सुप्रसिद्ध संगीतकार ओ पी नय्यर हे असे एकमेव अपवाद होते आणि आपल्या रचनांसाठी लताऐवजी आशा भोसले यांना प्राधान्य देत होते. संगीतकार नौशाद यांच्या दिग्दर्शनाखाली बैजू बावरा, मुगले आझम, कोहिनूर या चित्रपटासाठी लताने शास्त्रोक्त संगीतावर आधारित गाणी गाय काही गाणी गायली. शंकर जयकिशन यांनी आह, श्री चारसो बीस, चोरी चोरी, गाईड, ज्युएल थीफ, सचिन देव बर्मन यांनी सजा, हाऊस नंबर चव्वेचाळीस, देवदास या चित्रपटात लता मंगेशकरांना संधी दिली. सलील चौधरींनी स्वरबद्ध केलेल्या आजारे परदेसी या मधुमतीमधील गाण्याबद्दल लता दिदींना सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका म्हणून फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला. त्यामुळे एकोणीसशे साठच्या दशकात लता मंगेशकर निर्विवादपणे हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रथम श्रेणीच्या पार्श्वगायिका ठरल्या. बीस साल बाद या चित्रपटातील कही दीप जले कही दिल या हेमंत कुमार यांचे संगीत असलेल्या गाण्यासाठी दुसरा फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला. सत्तावीस जून एकोणीसशे त्रेसष्टला भारत चीन युद्धानंतर एका कार्यक्रमामध्ये लताबाईंनी कवी प्रदीप यांनी लिहिलेले व सी रामचंद्र यांनी संगीतबद्ध केलेले ए मेरे वतन के लोगो हे देशभक्तीपर गीत भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या उपस्थितीत गायले. तेव्हा लताच्या सुमधुर कंठातून युद्धात देशासाठी प्राण देणाऱ्या जवानांना श्रद्धांजली वाहणारे हे गीत ऐकून पंडितजींच्या डोळ्यात सुद्धा अश्रू उभे राहिले होते. एकोणीसशे साठच्या दशकात लक्ष्मीकांत प्यारेलाल या नवोदित संगीतकार जोडीकडे पारसमणीसारख्या चित्रपटामध्ये लोकप्रिय गाणी गायली. मराठी सिनेमासाठी हृदयनाथ मंगेशकर, वसंत प्रभू, श्रीनिवास खळे आणि सुधीर फडके यांच्याबरोबर गाणी गायली. लता दिदीने स्वतः आनंदघन या टोपण नावाने एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तर या दशकामध्ये संगीतकार सलील चौधरी आणि हेमंत कुमारांची बंगाली भाषेतील गाणीही म्हटली आहेत. लता मंगेशकरांनी मुकेश, मन्नाडे, महेंद्र कपूर, मोहम्मद रफी आणि किशोर कुमार या प्रसिद्ध गायकाबरोबर युगल गीते पण गायलेली आहेत. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये सलील चौधरी यांनी संगीतबद्ध केलेले वायलार राम वर्मा यांनी लिहिलेले नेल्लूर चित्रपटासाठी एकमेव मल्याळम गाणे कदली चेंकडाली गायले. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये रॉयल अल्बर्ट हॉल, लंडन येथे त्यांची पहिली मैफल झाली आणि ती करणारी ती पहिलीच भारतीय होती.
एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकात त्यांनी पूर्वी काम केलेल्या संगीतकारांच्या मुलाबरोबर काम केले. यापैकी सचिन देव बर्मन यांचा मुलगा राहुल देव बर्मन, रोशनचा मुलगा राजेश रोशन, सरदार मलिकचा मुलगा अनु मलिक, चित्रगुप्तचा मुलगा आनंद मिलिंद यांचा समावेश होतो. एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे सत्तर पर्यंत लता दिदीने आशा भोसले, सुरैया, शमशाद बेगम, उषा मंगेशकर, किशोर कुमार, मोहम्मद रफी, मुकेश, तलत मेहमूद, मन्ना day, Hemant Kumar, G M Durrani, Mahendra Kapoor, P B Srinivas इत्यादी बरोबर युगल गीते गायली. नंतर मात्र मुकेश, मोहम्मद रफी, किशोर कुमार यांच्या निधनानंतर शैलेंद्र सिंग, शब्बीर कुमार, नितीन मुकेश म्हणजे मुकेशचा मुलगा, मनहर उदास, अमित कुमार किशोर कुमारांचा मुलगा, मोहम्मद अझीज, सुरेश वाडकर, एस पी बालसुब्रमण्यम, विनोद राठोड यांच्याबरोबर गाणे चालू ठेवले. नंतर रूपकुमार राठोड, हरिहरन, पंकज उदास, अभिजित, उदित नारायण, कुमार सानू, सोनू निगम, जगजीत सिंग, गुरदास मान यांच्याबरोबर गाणी गायली. आनंदघन या टोपण नावाने रामराम पावणे, मराठा तितुका मिळवावा, मोहित्यांची मंजुळा मंजुळा, साधी माणसे, तांबडी माती या चित्रपटाला त्यांनी संगीत दिले. वादळ, झांजर, कांचनगंगा, लेकिन या चित्रपटांची निर्मिती पण केली. त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. त्यापैकी काही पुरस्कार पुढील प्रमाणे. एकोणीसशे एकोणसत्तर पद्मभूषण पुरस्कार, एकोणीसशे एकोणसत्तर दादासाहेब फाळके पुरस्कार, दोन हजार एक भारतरत्न, दोन हजार आठ one time award for life time achievement सन्मान, एकोणीसशे सहासष्ट सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक साधी माणसं, एकोणीसशे सहासष्ट सर्वोत्कृष्ट संगीत दिग्दर्शक साधी माणसं, एकोणीसशे सत्याहत्तर सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक जैत रे जैत, एकोणीसशे सत्त्याण्णव महाराष्ट्र भूषण पुरस्कार, दोन हजार एक महाराष्ट्र महाराष्ट्र रत्न पुरस्कार, एकोणीसशे बहात्तर सर्वोत्कृष्ट महिला पार्श्वगायिका परिचय चित्रपट, एकोणीसशे चौऱ्याहत्तर सर्वोत्कृष्ट महिला पार्श्वगायिका कोरा कागज चित्रपट, एकोणीसशे नव्वद सर्वोत्कृष्ट महिला गायिका लेखीन चित्रपट, एकोणीसशे छप्पन सर्वोत्कृष्ट गाणे फिल्मफेअर चोरी चोरी मधला रसिक बलमा, एकोणीसशे एकोणसाठ आजा रे परदेसी मधुमतीमधलं, एकोणीसशे त्रेसष्ट कही दीप जले कही दिल बीस साल बाद मधलं, एकोणीसशे सत्तर आप मुझे अच्छे जीने की राह मधलं, एकोणीसशे त्र्याण्णव फिल्मफेअर जीवन गौरव पुरस्कार, एकोणीसशे चौऱ्याण्णव दीदी तेरा देवर दिवाना हम आपके है कौन चित्रपटातील, ए मेरे वतन के लोगो या ऐतिहासिक गाण्याला एक्कावन्न वर्षे पूर्ण झाल्यानंतर मुंबई येथे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सत्कार. फुले वेचिता मैत्रेय प्रकाशनाने लता मंगेशकर यांनी लिहिलेल्या लेखांचा संग्रह पुनर्मुद्रित केला. लता मंगेशकर यांना कोविड एकोणीसची लागण झाल्यामुळे त्यांचे अनेक अवयव निकामी झाले. अठ्ठावीस दिवस उपचार घेतल्यानंतर मुंबईतील ब्रीच कँडी हॉस्पिटल येथे सहा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी त्यांचे निधन झाले. शेवटी शेवटी त्यांनी आपली खंत बोलून दाखवली, मी शास्त्रीय संगीत शिकलेच नाही. धन्यवाद.